नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेतील जे काही लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी अगदी आनंदाची बातमी आहे. तर याच्या आधी आपण जुलै महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याच्याविषयीचा व्हिडिओ केला होता. त्या व्हिडिओमध्ये आपण जे काही ऑफिशियल न्यूज आली होती, जे काही आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम आहेत त्यांनी जो काही मेसेज टाकला होता की रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच शुक्रवारी तो हप्ता जमा होणार होता. परंतु मित्रांनो आता लेटेस्ट न्यूज आली आहे, जो जुलैचा हप्ता 8 तारखेला जमा होणार होता तो आता आजपासून म्हणजेच आज जी काही तारीख आहे आज बुधवारपासून तो हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर भरपूर साऱ्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जे काही 1500 रुपये आहेत ते जमा झाले आहेत. तर तुम्ही सुद्धा तुमचं अकाउंट चेक करू शकता, कारण की मित्रांनो याच्या आधी सरकारकडून 8 तारीख देण्यात आली होती, परंतु सरकारने सर्व लाडक्या बहिणींना सरप्राईज केला आहे आणि आजपासूनच म्हणजेच बुधवारपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जो काही 1500 रुपयाचा हप्ता आहे तो जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि आजपासून 1 ते 2 दिवसात किंवा 3 दिवसापर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जो काही 1500 रुपयांचा हप्ता आहे तो सर्वांना जमा होऊन जाईल. म्हणजेच मित्रांनो रक्षाबंधनाच्या आधीच सर्वांच्या खात्यामध्ये जी काही 1500 रुपये रक्कम आहे ती जमा होऊन जाईल. तर मित्रांनो जर का तुमचा हप्ता आला असेल तर कृपया व्हिडिओ खाली येस असं कमेंट करा आणि जर का तुमचा हप्ता आला नसेल तरी सुद्धा या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. तर मित्रांनो आजपासून वितरणाला सुरुवात झाली आहे, लवकरच तुमच्या सुद्धा अकाउंटमध्ये तुमचे 1500 रुपये येऊन जातील. खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा आणि आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.